नमस्कार सर्व माझ्या भावांना आणि बहिणींनो, Bhushan Stockwala, founder and C E O Digi Business Bazaar dot com and stock trader आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतकरणातून स्वागत करतोय उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, पटापट कमेंटमध्ये सांगा कसे वाटत आहे व्हिडिओ. इथे जर पाहिलं आपण मार्केटला तर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली मित्रांनो आपण, इथे तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये ही गोष्ट दादा सर्वांनी जर इथे पाहिली तर ही गोष्ट मित्रांनो सर्वांना सांगू इच्छितो मी की मार्केटमध्ये आता एकदम सॉलिड लेवल आहे मित्रांनो ही. ओके, आणि सर्वात इम्पॉर्टंट लेवल आहे ही. ओके, इथे ट्रेंड लाईन सुद्धा आहे काइंड ऑफ, ज्याला ब्रेक करून ट्रॅप मारल्यावरती. ओके, तर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली मित्रांनो आपण सर्वांनी जर पाहिली इथे तर हीच गोष्ट आहे दादा की मार्केटमध्ये ना मित्रांनो उद्या आहे शुक्रवार, तसाही शुक्रवारी जो आहे तो मोमेंटम एकदम स्लो असतो मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, शुक्रवारी जो आहे तो मोमेंटम एकदम स्लो असतो, तर आपला प्लॅन हाच असला पाहिजे की उद्या मार्केट या रेंजच्या मध्येच असलं पाहिजे मित्रांनो, या रेंजच्या मध्ये असं उद्या मार्केट राहील. ओके, ही एक कल्पना आहे मार्केटमध्ये. ओके, मार्केटमध्ये जर पाहिलं आपण तर आपल्याला सेलिंग जे आहे ना ती या लेवलच्या तोडल्यावर याला तोडावं लागेल मार्केटला. सत्तेचाळीस दोनशेला जर उद्या पुलबॅक मारून तोडलं तर सत्तेचाळीस हजार आणि सत्तेचाळीस हजार स्ट्रॉंग सपोर्ट राहील मित्रांनो फॉर्टी सेव्हन थाउजंडचा. फॉर्टी सेव्हन थाउजंडला पण जर तोडलं तर मग खालच्या साईडला डाऊन ट्रेंड मार्केटमध्ये सुरू होणार. ओके, तर सत्तेचाळीस हजार एकदम स्ट्रॉंग सपोर्ट असणार मार्केटसाठी. ओके, सिम्पल बाईंग जे आहे मित्रांनो ती याच्या वर करणार का आपण? ओके, नाही, बाईंग जे आहे ते आपण डायरेक्ट नाही, बाईंगमध्ये खूप प्रॉब्लेम आहे मित्रांनो उद्या, कारण की इथून जरी वर निघालं तर अठ्ठेचाळीस हजाराचा हा एक रेजिस्टन्स आहे मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, तर बाईंगसाठी थोडं थांबले पाहिजे मित्रांनो. बाईंग मी रिकमेंड करेल कोणाला, रिकमेंड म्हणजे जस्ट आता तुम्हाला प्लॅन सांगतो मित्रांनो मी. ओके, जस्ट सांगतोय तुम्हाला मी बाईंग जे ते अठ्ठेचाळीस हजार ते अठ्ठेचाळीस शंभरच्या वरती जर मला मार्केट जर गेलं मित्रांनो, कारण की इथून एक ट्रेंड लाईन सुद्धा येते बघा तुम्ही, आपण एक मिनिट आपण मागं करून बघू याला. ओके, तर याला जर पाहिलं आपण, हा आता फुल रेजिस्टन्स आहे मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, तर बाईंगसाठी थोडंसं रिस्की ट्रेड असणार आहे. इथे एक ट्रेंड लाईन सुद्धा आहे, आपण इथून जर पाहिली तर बघा. ओके, इथून एक ट्रेंड लाईन आहे मित्रांनो, मार्केट सध्या चॅनल पॅटर्न मध्ये गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटावर बँक निफ्टी. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली तर मार्केटमध्ये उद्या हा रेजिस्टन्स आहे सातशे पन्नास, एक दुसरा हा वाला आहे आणि तिसरा जर पाहिला तो एक हा वाला आहे मित्रांनो, फॉर्टी एट फाईव्ह हंड्रेडचा लेवल खूप इम्पॉर्टंट आहे मार्केटमध्ये दादा. ओके, कळलं का ताई? ओके, तर रेजिस्टन्स खूप आहेत मित्रांनो मार्केटकडे वरच्या साईडला, तर म्हणजे इथून जरी निघाला तरी अठ्ठेचाळीस हजार रेजिस्टन्स, अठ्ठेचाळीस निघाला तरी अठ्ठेचाळीस दोनशे पन्नास, अठ्ठेचाळीस पाचशे. ओके, तर अशा अशा याच्यामध्ये काय होतं, थोडंसं बाईंगचा ट्रेड थोडासा अग्रेसिव्ह आपण नाही करू शकत मित्रांनो, शार्प सेलर ऍक्टिव्ह होतात. ओके, ते अनेक गोष्ट बाहेर ऍक्टिव्ह सेलर ऍक्टिव्ह. ओके, माझा प्लॅन चालू आहे मित्रांनो की एक अशी सिरीज आपण बनवावी की येणाऱ्या युगा युगा या येणाऱ्या कित्येक वर्षापर्यंत ते व्हिडिओज अपलोड राहतील आणि कोणा माझ्या मराठी भावाला जर मार्केट शिकायचं असेल त्याला इकडे तिकडे भटकायची गरज नसणार आहे. ते पन्नास शंभर व्हिडिओ पूर्ण फ्री कोर्स मी अपलोड करणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याला अकाउंट म्हणजे काय, शेअर मार्केट म्हणजे काय, ट्रेडिंग म्हणजे काय, इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, त्याला कुठं भटकायची गरज नाही मित्रांनो. ओके, आणि हे वर्षानुवर्ष, शंभर वर्ष, पाचशे वर्ष चालत राहील, ते व्हिडिओ बघत राहतील जोपर्यंत युट्यूब आहे तोपर्यंत. ओके, असा माझ्या डोक्यामध्ये विचार आला मित्रांनो, कारण की मी तर खूप अवघड पद्धतीमध्ये मार्केट शिकलो. ओके, तुम्ही सांगा मला, तुम्हाला बेसिक पासून सिरीज पाहिजे का मित्रांनो एक रोज व्हिडिओची? ओके, तुम्ही सांगितलं तर मी नक्की बनवेल मित्रांनो.
निफ्टी जर पाहिलं तर निफ्टीमध्ये सिम्पल प्लॅन जो आहे निफ्टीचा हाच होता मित्रांनो. इथे जर पाहिलं आपण तर ओके बघा, इथे जर पाहिलं आपण तर निफ्टीमध्ये जर पाहिलं मित्रांनो ही लेवल ओके खूप इम्पॉर्टंट आहे. मार्केटमध्ये जर पाहिलं तर अठ्ठेचाळीस सॉरी एकवीस आठशेच्या वर जर मार्केट गेलं, एकवीस आठशेच्या वर जर इथे गेलं पुलबॅक मारून जर एकवीस आठशे तर एकवीस नऊशेचा पहिला टार्गेट, दुसरा जो आहे तो बावीस हजारापर्यंत मार्केट जे आहे ते ओढू शकतं मित्रांनो. ओके, कळलं का तुम्हाला सर्वांना? तर ही सिम्पल प्लॅन आहे. याच्यामध्ये जर पाहिलं सेलिंग जर पाहिली मित्रांनो तर एकवीस पाचशे एकवीस पाचशे एकवीस पाचशेच्या खाली मार्केट जेव्हा तुटेल ना मित्रांनो एकवीस पाचशे, तर एकवीस पाचशेला जसं मार्केटनी तोडलं खालच्या साईडला की आपण सेलिंगचा प्लॅन करू शकतो मित्रांनो मार्केटमध्ये. एकवीस पाचशेला जर तोडलं इथे तर मार्केट इझिली एकवीस चारशे आणि इझिली एकवीस तीनशे पर्यंत मार्केट येईल मित्रांनो. तुम्हाला सर्वांना मी सांगू इच्छितो शुक्रवारच्या दिवशी market most of the time sideways राहतं मित्रांनो. ओके, पण उद्या काय होतं आपल्याला बघण्याची गोष्ट सर्वांना मी सांगू इच्छितो. ओके, तर हे झालं आपलं निफ्टी फिफ्टीचा प्लॅन मित्रांनो. मार्केट कम्प्लिटली साईडवेज रमेश हॉटेलमध्ये गेलाय मित्रांनो. आज सुद्धा मार्केटमध्ये अनेक लोकांचा ट्रॅप झाला असेल मित्रांनो. सो आता मी इथे काय करतो, निफ्टी फायनान्स लावतो मित्रांनो. आणि निफ्टी फायनान्समध्ये आपण कसं ट्रेड करू शकतो हे तुम्हाला मी थोडक्यात इथे सांगतो मित्रांनो. ओके, तर इथे सर्च मारतो निफ्टी फायनान्स. तोपर्यंत तुमचं फायर्समध्ये अकाउंट ओपन नाही तर ओपन करून घ्या, तुम्हाला फ्रीमध्ये ट्रेडिंग वापरायला भेटेल मित्रांनो. टॉप लेवलचे ब्रोकर आहे, अकाउंट फ्रीमध्ये ओपन होते फायर्समध्ये. आणि जे ऑलरेडी अकाउंट ओपन केलेत पण आमच्या ग्रुपमध्ये ॲड नाही आहेत त्यांनी जस्ट टीमला व्हॉट्सअप करा, seven zero two one zero one zero two five eight या नंबरला व्हॉट्सअप करा फक्त, आम्ही लगेच ॲड करून टाकू. आपली निफ्टी फायनान्स कुठे हरवली? हा भेटली. ओके, निफ्टी फायनान्स मार्केटचा चार्ट जो तो कंटाळा होऊन बघा, अरे मला बघायचे पैसे, अरे हे याच्या चार्ट बघण्यामध्ये या गोष्टी बघण्यामध्ये एन्जॉय आला पाहिजे मित्र, आनंद वाटला पाहिजे मित्रांनो, तेव्हा जिंकले मित्रांनो, बरोबर ना? ओके, कारण की जी पण गोष्ट आपण आनंदाने करतो ना ती गोष्ट ऑटोमॅटिकली होऊन जाते मित्रांनो. ओके, ती गोष्ट ऑटोमॅटिकली होऊन जाते, सर्वांना मी सांगू इच्छितो, ऑटोमॅटिक होऊन जाते, काय करायची गरज पडत नाही. ओके, सिम्पल. याच्यामध्ये पण ट्रेंड लाईन आहे मित्रांनो ऍक्टिव्ह मार्केटमध्ये. ओके, इथे जर पाय हा आता आणि इथे हा एकदम इम्पॉर्टंट लेवल आहे एकवीस शंभरचा. ओके, एकवीस शंभरचा आपले जे व्ही I P student आहेत त्यांना मी एकदा सांगितलं होतं की मार्केट जे आहे बाव आपलं बावीस पाचशेच्या आणि एकवीस हजाराच्या वर राहणार मार्केट, राईट? जॉबवाला लेवल वन मध्ये सांगितलं होतं. ओके, तुम्हा सर्वांना. आणि एक्झॅक्टली जर पाहिलं मित्रांनो मार्केट एकवीस हजाराच्या वरती आणि बावीस हजार पाचशेच्या खाली आहे मित्रांनो. ओके, सांगितलं होतं की नाही सांगितलं होतं मला सांगा पटापट. ओके, कमेंटमध्ये सांगाल तुम्ही. ओके, ते आपल्या उद्याच्या क्लासमध्ये मी सांगेल तुम्हाला. ओके, काय लॉजिक होतं, काय होतं, ऑप्शन चेन बघू. ओके, ऑप्शन चेनचे पण फ्रीमध्ये युट्यूबवर व्हिडिओ टाकू का मला सांगा अजिबात, तुम्ही सर्वांनी सांगा मित्रांनो. ओके, मी अनेक गोष्टी तुम्हाला शिकवणार आहे. ओके, तर इथे जर पाहिलं ना दादा तर सेलिंग जे आहे ना ते या लेवलच्या खाली यायला पाहिजे. एकवीस शंभर तुटलं तर एकवीस हजार आणि काय कितपर्यंतच्या खाली गेलं पाहिजे मित्रांनो, वीस एकवीस एकवीस हजार एकवीस जर तुटलं तर मग एक एकवीस नऊशे आठ याच्या याच्या खाली. ओके, ते पण पुलबॅकवर लक्ष द्यायचं सर्वांनी, पुलबॅक हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, आणि बाईंग जर म्हणले ना तर बाईंग जे आहे ते इथून वर गेलं की ते टोटल सॉलिड सप्लाय झोन आहे मित्रांनो मार्केटमध्ये, हा पूर्ण सप्लाय झोन आहे मार्केटमध्ये, राईट. ओके, तर या सप्लाय झोनच्या वरतीच म्हणजे की मी एकवीस सहाशेच्या वरतीच निफ्टी फायनान्सला बाईंग करणार मित्रांनो इंट्राडेमध्ये. माझ्या नुसार जर मार्केट नाही झालं तर मी ट्रेड करत नाही मित्रांनो. ओके, जबरदस्ती नाही मार्केट नऊ पंधरा ओपन झाले की call put call put buy करा. ओके, अजिबात नाही मित्रांनो, ते नवीन लोक करतात. ओके, आपण आपण हुशार व्यक्ती आहे. ओके, तुम्ही एवढे व्हिडिओज बघताय, एवढे आपले सर्व गोष्टी शिकताय, चार्ट बघताय, असं आपल्याला नाही, ट्रेड बघून घ्यायचा असतो. Okay, option buying, option selling अनेक गोष्टी मी टाकणार आहे. तोपर्यंत तुम्ही फायर्समध्ये आपलं आपलं अकाउंट ओपन करून घ्या, ज्यांना ट्रेडिंग व्ह्यू फ्रीमध्ये वापरायचं आहे. अकाउंट ओपनिंग फायर्समध्ये टोटली फ्री ऑफ कॉस्ट आहे. अॅन्युअल मेंटेनन्स चार्ज तुम्हाला एक रुपया द्यायची गरज नाही मित्रांनो. आणि सर्वात मेन गोष्ट जर पाहिली आपण तर फायर्समध्ये अकाउंट ओपन केलं तर ट्रेडिंग व्ह्यू तुम्हाला डायरेक्ट ट्रेडिंग व्ह्यूला कनेक्ट करू शकता तुम्ही आणि फायर्सवर लॉग इन डायरेक्ट ट्रेडिंग व्ह्यूचे पाहिजे तेवढे इंडिकेटर सर्व गोष्टी लावू शकता मित्रांनो. Okay, one of the best broker आहे, लिडिंग ब्रोकर आहे मित्रांनो, पॉवरफुल. ओके, तर पटापट आमच्या आणि आमच्या लिंकनी जर ओपन केलं तुम्ही फायर्समध्ये अकाउंट तर आम्ही तुम्हाला दहा वर्षासाठी म्हणजेच की दोन हजार चौतीस पर्यंत आम्ही एका ग्रुपमध्ये ऍड करणार. तिथे फ्री क्लासेस आणि अनेक गोष्टी मी फेब्रुवारी महिन्यामध्ये प्लॅन करणार आहे तुम्हा सर्वांसाठी, ज्यांनी ज्यांनी अकाउंट ओपन केलं त्या सर्वांसाठी मित्रांनो. ओके, फ्री क्लासेस मी क-, करणार आहे आपल्या फेब्रुवारीमध्ये मित्रांनो. तर त्या-, त्याआधी तुम्ही सर्व हे करून ठेवा ओपन. ओके, तर आपला अकाउंट वगैरे ओपन करून ठेवा. ओके, आणि फा-, फायर्समध्ये सुद्धा तुम्ही चार्ट वगैरे एकदम परफेक्ट पद्धतीने बघू शकता मित्रांनो. One of the best broker आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, तुम्हाला कुठल्या व्हिडिओची सिरीज बनवली पाहिजे, तुम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही कमी पडता, तुम्हाला लॉसची भीती वाटते का, तुम्हाला एंट्री घेता येत नाही का, तुम्हाला काय वाटतंय, नाही तर तुम्ही महाकुंभचे विद्यार्थी असाल तरी मला सांगा, तुम्ही आपले युट्यूबवर सबस्क्रायबर असाल तुम्ही तर मला सांगा काय कशामध्ये तुम्हाला अडचण येते मित्रांनो. एंट्री परफेक्ट घेता येत नाहीये, स्टॉप लॉस लावता येत नाहीये, तुम्हाला काहीच माहित नाही मार्केटचं, किंवा तुम्ही ट्रेड करताय पण कुठं तुम्ही ट्रेड घेतला की मार्केट खाली जातं, तुम्ही सेल केलं की मार्केट वर जातं, त्यामुळे तुम्ही रागा रागाने ओव्हर ट्रेडिंग करता. माइंडसेट सायकोलॉजीचा प्रॉब्लेम आहे, कशाचा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेमचे तुम्ही मला सांगा तुम्हाला काय, मी त्याच्यावर व्हिडिओ नक्की बनवणार मित्रांनो. आणि ते व्हिडिओ जे आहे कित्येक वर्ष असणार, ज्यालाही मार्केट शिकायचं असणार तुझ्या सर्च करणार, कारण की मार्केट जे ते कधी बनवणार नाही, राईट. आणि युट्यूब पण कधी बनवणार, युट्यूबवर व्हिडिओ अपलोड करून टाकणार, म्हणजे कोणी इकडे तिकडे भटकणार नाही मित्रांनो. तर युट्यूबचे फ्री व्हिडिओ बघेल त्याला बेसिक अंदाज आहे की मार्केट कसं असतं, काय असतं. ओके, कळलं का तुम्हाला सर्वांना? नक्की सांगा मला. फायर्समध्ये आपलं अकाउंट ओपन करा, लिंक दिलेली आहे आम्ही. Okay, thank you so much आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना. साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय सियाराम एव्हरीवन, बाय बाय.